नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गुरुचरित्राचं पारायणाला सगळ्यांनी सुरुवात केली होती, म्हणजे केली आहे, मी पण केली आहे. कालच्या तुमच्या कमेंट्समध्ये खूप छान छान आले की माझे सगळे स्वामी भक्त पारायणाला बसले, पण माझ्याकडनं काही पारायण झालं नाही करणं, गुरुचरित्राचं पारायण करणं नाही झालं, कारण अर्थात बाळ लहान आहे. कसं होऊन जातं ना, बाकीचे पारायणं अतिशय म्हणजे ते मधून उठलं तरी चालेल, आणि पहाटे पारायण वाचायला बसली आणि जर तो उठला किंवा दुपारी तर शक्यच नाही, कारण नेहमी असं सारखं सारखं उठावं लागतं, तर मला ते नको वाटलं. म्हटलं की नकोच. आणि मी म्हटलं की बघू आता थोडासा तो मोठा झाला ना तर मग करता येईल, कारण तो ओरडणार आणि मी वाचणार, निम्म लक्ष त्याच्याकडे निम्म पारायणाकडे. आताही तुम्हाला त्याचा आवाज येत असेल. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे काही गुरुचरित्राच्या पारायणाला मी बसली नाही. मग काय करणार आता, सात दिवस तर सेवा केली पाहिजे आणि नाही केली तर मग चैन नाही पडणार ना. म्हणून मी सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचं पारायण करायचं ठरवलं. आता झालं असं की जर मला आधी वाटलेलं की मी रोज एक पारायण करेल, पण हे पारायण करायलाही मला दोन तास लागतील. मग म्हटलं मग गुरुचरित्र पारायण करायला काय हरकत आहे ना, आणि गुरुचरित्र पारायण काय आणि हे काय सारखंच आहे. पण दोन तासही माझ्याकडे नाही आहे, कारण दोन तासामध्ये मला कितीतरी वेळा उठावं लागेल हे मला माहिती होतं. म्हणून मी ठरवलं की आपण सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचं आपण रोज जसे त्यांनी सांगितले आहे की सात दिवसात तुम्ही पारायण करू शकता तसं पारायण करू म्हटलं. तर मी सेवेला लागली. अगदी पहाटे उठून माझी ही सेवा सुरू होती. साडेसहा म्हणजे पहाटे म्हणजे साडेसहाला मी सेवेला ला लागली, लवकर उठलो होती सहा वाजता. आणि फक्त मी मग हे एक पारायण करायचं ठरवलं आणि अर्थात स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं ठरवलं. महाराजांना मी पहिलेच सांगितलं की स्वामी राया, माझ्याकडनं जसं होईल तसं मी पारायण करेल, जेवढं होईल तेवढं मी पारायण करेल. आता हे तरी मी सकाळी उठून वाचणार आहे, पण स्वामी चरित्र सारामृत तर स्वामी चरित्र सारामृत तर हे तर मला दोन टप्प्यातच वाचावं लागेल, अर्थात जसं होईल तसं. तर मग मी सकाळी सेवेला सुरुवात केली. सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथसुद्धा तेवढाच प्रभावी आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर नोकरी संदर्भात काही अडचणी असेल, आपण कसं होतं ना की आपण म्हणजे गुरुचरित्राचे सात पारायण आपल्याला करायला लावता, तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या काय मनातल्या इच्छा असतील त्याच्यासाठी तुम्ही अर्थात गुरुचरित्र सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचं जर तुम्ही एकवीस पारायण केले तर नक्कीच फरक पडेल, त्याच्या म्हणजे नक्कीच मनातल्या इच्छा पूर्ण होतील यात काही शंका नाही. याच्यावर सविस्तर माहिती मी देईलच, पण आत्ता फक्त थोडक्यात सांगते. त्याच्याबरोबर स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात केली. महाराजांनी पहिल्याच दिवशी खूप खूप कृपा केली माझ्यावर असं म्हणायला हरकत नाही, कारण स्वामी झोपला होता आणि माझ्या दोन्हीही सेवा झाल्या. मला असं वाटायचं की तो उठेल आणि मग परत जेवढं होईल तेवढं मी वाचेल म्हटलं, नंतर तो उठेल मग त्याला मी घेईल, पण असं झालं नाही. पहिला दिवस तसाच गेला.
महाराजांच्या कृपेने सगळा चांगला गेला. आजचा दिवस म्हणजे आज एक तारीख आहे, तर आज उठून जे सप्तशती गुरुचरित्रसार आहे ह्या ग्रंथाचं माझं जे जेवढे अध्याय सांगितलं ते अगदी मी वाचून घेतलं, त्याला काही जास्त वेळ लागला नाही. पण स्वामी चरित्र सारामृत मात्र अकरा अध्यायपर्यंतच झालं, बाकीचं बाकी आहे. म्हटलं ते दुपारी करूया, हा झोपल्यावर. सगळंच काही मनासारखं होणार नाही, बऱ्याच काही अडचणी असतात, त्याप्रमाणे बघू आता कसं काय होतं, त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर शेअर करेल. आणि त्याच्याचबरोबर अकरा माळी जपही मी करणार आहे, तर तो तर मी संध्याकाळीच करते. संध्याकाळची दिवाबत्ती झाली की तो जप एक करते, त्याला मांडीवर घेऊन करते की जेणेकरून त्याच्याही स्मरणात वगैरे सगळं होईल, त्याचंही मन लागेल, त्यालाही म्हणतो ना की सं संस्कारी आणि एका एक सेवेकरी मला घडवायचा आहे, या हिशोबाने ह्या सगळ्या तयारी चालू आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं मी कुठल्या सेवेला लागली आणि काय काय सेवा करते त्याच्याबद्दल. जसं की तुम्हाला सांगितलं की नाही शक्य झालं गुरुचरित्राचं पारायण करणं, कदाचित आता वर्ष झाले मी पारायण करत नाही, या मागच्या वर्षी पण नव्हतं केलं ना, आणि दत्त जय जयंतीच्या सप्ताहामध्ये पण नव्हतं, ह्या सप्ताहात पण नाही. नेक्स्ट इयरला डेफिनेटली होईल, बाळ पण थोडासा मोठा झालेला असेल. पण तुम्ही करत आहात पारायण, खूप छान वाटतं. माझ्या तुमच्या काल खूप कमेंट झाल्या छान छान की ताई महाराजांच्या कृपेने एका ताईचं ड्रीम हाऊस, म्हणजे अरे घराचं घर खूप मोठं स्वप्न असतं, लक्झरी ड्रीम होम त्यांचं होतं, ते त्यांचं कंप्लीट झालं. एका ताईंना ब्लड डोनर करणारा भेटला, त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम होता, त्यांच्या मुला मुलाला का कोणाला तरी रक्त देणारा मिळत नव्हता, तो भेटला. तसे खूप तुमचे ना असंख्य अनुभव आहे, तुम्ही सांगत असता, खूप छान वाटतं, खूप चांगलं वाटतं. तर ह्या वर्षी तर पारायण शक्य नाही आणि त्याच्याबरोबर याग पण शक्य नाही, प्रहर पण शक्य नाही. हो हो आरोही आज यागाला गेली होती. आज गणेश याग होता. गणेश याग हा लहान मुलांसाठी असतो. गणपती बाप्पांची कृपा त्यांच्यावर अखंड रा राहावी, गणपती बाप्पा बुद्धीचा देवता आहे. मग ती काल ती आज यागाला गेली होती. आज तुमच्या तुमचे पण मुलं वगैरे यागाला गेले असतील. आणि उद्या गुरुवार आहे ना, हां, तर उद्या स्वामी यागे, आई सांगत होती उद्या स्वामी यागे, परवा चंडी यागे, उद्या आवर्जून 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 दोन याग, रविवारी मल्हारी यागे आहे. मलाही माहिती आहे आणि आई पण सांगत होती की रविवारी मल्हारी याग आहे. तर सगळेच याग तुम्ही तिथे उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे, पण हे दोन याग, तीन याग खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की स्वामी याग घरात करणं शक्य होणार नाही, एवढ्या सेवा आपल्याकडनं होणार नाही. चंडी याग करायला तुम्ही वि विचार करा, आपल्या घरात चंडी याग करावी, प्रत्येकाचं स्वप्न असतं, प्रत्येकाची इच्छा असते, पण पैशा अभावी किंवा वेळेअभावी आपण करू शकत नाही. पण केंद्रात ती सेवा होते आपल्याकडनं, ते चंडी यागाची अतिशय उच्च कोटीची आई भगवतीची सेवा आपल्याकडनं होते. अजून काय पाहिजे आपल्याला? मल्हारी याग होतो, रुद्र याग होतो, खूप छान छान सेवा असतात. तर तुम्ही आवर्जून जा, मी तर जाऊ शकत नाही कारण अर्थात बाळ आहे आणि मिस्टर असतात त्याला सं सांभाळायला, पण तो त्याला कोणीतरी पाहिजे घरात आणि एवढं ते नाही कॅरी करू शकत. आणि मी पण फोर्स नाही करत की नाही तुम्ही सं सांभाळाच आणि मी जातेच, म्हणतो ना की जीवाची ओढाताण किंवा त्यांची पण चिडचिड होण्यात अर्थ नाही आहे, ते सांभाळतील, पण तो आता त्या स्थितीत नाही राहिला की तो सांभाळण्यासारखा आहे, तो फार इकडे तिकडे फिरत असतो. म्हटलं जाऊ दे मग काही नाही, जस जसं होईल. माझी इच्छा आहे उद्या स्वामी यागाला जायची, महाराजांच्या कृपेने जर हा झोपला तर डेफिनेटली अर्धा जेवढा तेवढा काहीतरी मिळेल तो याग मी करा हवं तो त्याला लवकर उठवेल माझ्याबरोबर आणि मी पण जाईल. तर असं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की एका व्हिडिओमध्ये की महाराजांची कृपा आहे. आता मी सविस्तर नाही सांगू शकत, म्हणजे असं काही नाही की सांगू नाही शकत, पण तुम्हाला थोडक्यात सांगते काय झालं होतं की म्हणजे गेले मंगळवार पासून बाळाला बरं नव्हतं. हां, बाळाला बरं नव्हतं तर अचानक खूप त्याला ताप आला, प्रचंड त्याचं टेम्परेचर खूप हाय होतं. आम्ही मंगळवारी वेट केला, म्हणजे मंगळवारी दवाखान्यात ने नेलं त्याला, बुधवारी पण नेलं. तर बुधवारी दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी एक गोळी दिली आणि गोळी दिली तर तरी पण तो मंगळवारचा ताप, बुधवारचा ताप, गुरुवारचा ताप, हे तीन दिवस कंटिन्यू रात्री मी जागी होती. त्याच्या डोक्यावर हात ठेवून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण चालू होतं. त्याला रोज मी केंद्रात त्या अवस्थेमध्ये त्याला ताप होता तरी पण त्याला मी केंद्रात घेऊन जायची, तीर्थ वगैरे द्यायची, अंगारा लावायची, तीन वेळा उतरता अंगारा वगैरे लावला. एक तास होतं ना, मला आठवतं की बुधवारी लिटरली इतका ताप की त्याला मी घेतला मला चटका बसायचा इतका त्याला ताप होता. तर मग त्याच्यासाठी पण मी त्याला तीर्थ वगैरे पाजलं आणि मी तेव्हा साडेतीन वाजता स्वामी चरित्र सारामृताचा पाठ केला होता. तर मला माहिती होतं की महाराज काहीच होऊ देणार नाही, सगळं चांगलं होईल. आणि डॉक्टर बोल बोलले होते की जर गुरुवारपर्यंत ताप नाही थांबला तर शुक्रवारी ब्लड टेस्ट करावं लागेल. आणि ब्लड टेस्ट वगैरे हे खूप अवघड आहे, म्हणजे आमची आरोहीला तर कधीच नाही ब्लड टेस्ट नाही, तिला कधी आम्हाला मला ते नेबोलायझर पण माझ्या घरात नव्हतं, कारण तिला कफ वगैरे कधी झालाच नाही तिला, ती एकदम स्ट्रॉंग होती. पण हाच याचं कसं होतं, मुलं खूप नाजूक असतात असं म्हणतात. आणि याला अचानक ॲक्च्युली चुकी आमचीच होती, त्याला त्या दिवशी ऊसाचा रस पाजला, आम्ही उन्हात घेऊन गेलो, म्हणजे गाडीतच गेलो होतो आम्ही, पण उन्हात गेलो, कदाचित आमच्या चुकीमुळे असं झालं असावं. तर ब्लड टेस्ट करायला सांगितलं होतं, खूप टेन्शन होतं तीन चार दिवस. पण महाराज होते, नवरा म्हणायचा आहे ना महाराज तू नको काळजी करू, आहे ना महाराज तू नको काळजी करू, असं माझा नवरा मला म्हणायचा. पण तरी पण मला काळजी वाटायची का बरं, आता अर्थात आई आहे, खूप विचार यायचे मनात. तर गुरुवारी पहाटे पण त्याला असाच भयानक ताप होता. गुरुवारी पहाटे, मग पहाटेनंतर ताप उतरला. शुक्रवारी दुपारी एकपर्यंत त्याला ताप नाही आला. पण मयूर मिस्टर बोलले की नाही त्याला दवाखान्यात घेऊन जाऊया. दवाखान्यात घेऊन झाल्यावर डॉक्टर बोलले की थोडक्यात निभवलं म्हणे, खूप मोठं संकट आलं असतं आपल्यावर, पण ते थोडक्यात निभवलं म्हणे. आणि आता तुम्हाला इन डिटेल म्हणजे हेच होतं की कदाचित ॲडमिट करायची वगैरे वेळ आली असती, बऱ्याच काही गोष्टी झाल्या असत्या, पण महाराजांच्या कृपेने सगळं निभवलं. खूप तुम्हाला सांगते ना मैत्रिणींनो, मी जेव्हा मी त्याच वेळेस म्हटलं की महाराज तुम्ही माझ्यावर इतके उपकार केले ना म्हटलं की त्यांचं इतकं कर्ज आहे ना माझ्या डोक्यावर की ह्या जन्मात काय मी कुठल्या जन्मात मी ते फेडू शकत नाही.
माझ्या लेकराला सुखरूप ठेवलं. अजून याच्यापेक्षा मोठं काहीच नाही आहे. खूप मोठ्या प्रॉब्लेममधून आम्हाला महाराजांनी बाहेर काढलं, यात काही शंका नाही. पण सगळं छान आहे आता महाराजांच्या कृपेने. तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा ही नवऱ्याला समजलं की थोडक्यात निभवलं आणि सगळं चांगलं होणार होतं, म्हणजे सगळं चांगलं झालं, काहीतरी वाईट घडणार होतं किंवा म्हणजे डे डेफिनेटली त्याला ॲडमिट करायचीच वेळ आली असती, पण तशी वेळ येऊ दिली नाही महाराजांनी. तर महाराजांनी काय केलं, ए सॉरी मयूरने काय काय केलं, तशी गाडी उचलली, म्हणजे आम्ही गाडीत बसलो आणि डायरेक्ट केंद्रात येऊन गाडी त्यांनी थांबवली. केंद्रात आली, गाडी थांबवली, आम्ही केंद्रात गेलो. आमच्या ते गेट लावलेलं होतं, जे मेन मेन जे गेट आहे ना ते लावलेलं असतं, म्हणजे गावारातलं गेट लावलेलं होतं थोडक्यात. बाहेरूनच दर्शन घेतलं. खूप खूप आभार महाराजांचे, खूप आभार. म्हणजे आभार हा शब्द फार कमी आहे, हे त्यांना माहिती आहे. पण माझा नवरा हा नास्तिक होता, तो अस्तिक कसा झाला हे मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल. ते काही खूप देवधार्मिक वगैरे असा काहीच प्रकार नाही आहे, आहे तेच जसे तुमचे नवरे आहेत तसंच माझाही नवरा आहे, देवधार्मिक वगैरे नाही आहे. पण हो, इथे झुकता बरं का ते, नक्कीच ते तुम्हाला सांग सांगेल ते कसं काय. तर हा अनुभव होता तुमच्यासोबत शेअर करत होता. सगळं चांगलं आहे मैत्रिणींनो, घाबरायची काहीच काळजी नाही. फक्त एक सांगते, काळजी घ्या. आम्हाला डॉक्टरांनी पहिले विचारलं, याला तुम्ही टरबूज दिलं का? म्हटलं नाही. याला तुम्ही काय पपई दिली का? नाही. याला तुम्ही आंबा दिला का? नाही. आमच्या घरात आंबा तर अजून आलाच नाही, कारण अक्षय तृतीयापर्यंत आम्ही तो खात नाही. टरबूज सुरू सुरुवातीला खाल्लं, पण जेव्हा कळालं की तो इन इंजेक्शनचा प्रकार आहे ते थांबवलं. आम्ही त्याला काहीही देत नाही. पण त्या दिवशी उ उसाचा रस प्यायला गेली आणि तो रस ॲक्च्युली खूप गोड होता. तो गोड होता, मला ते जाणवलं पण. आणि तो का तो तोंड बघायचा ते थोडंसं एक दोन थेंब, म्हणजे म्हणतो ना एखादा चमच्याचा घोट त्याला दिला असेल, पण ते ज्याला ते व्हायचं राहतं ते सगळं होऊन जातं. पण ते तारणारे महाराज आहे मैत्रिणींनो, आमच्यापर्यंत ते येऊन पण दिलं नाही महाराजांनी. तुम्हाला सांगते की म्हणजे एका मोठ्या डिसीजमधून, म्हणजे काय म्हणतो ना की ते आमच्यापर्यंत आलं पण नाही. त्याला ताप होता, त्याला फणफणून ताप होता, त्याला तो आला पण तो गेला पण, ब्लड टेस्ट करायची पण वेळ आली नाही आणि त्याला ॲडमिट करायची पण वेळ आली नाही. डेफिनेटली हे सगळं घडणार होतं, पण महाराज बसले आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, बाकी पुढचं काहीच नाही, शून्य आहे सगळं स्वामींपुढे. म्हणून सांगते, तुम्ही केलेली सेवा कधीच वाया जाणार नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात ना की ते आम्ही असं करतो तर तसं करतो, मी शपथ सांगते तर काय मागवा, खूप मोठा प्र प्रश्न आहे. महाराजांच्या कृपेने टचवूड खूप चांगला आहे, पण ती सेवा आहे ना, ती सेवा इथे कामाला येते. म्हणून सांगते की मी आणि महाराज रोज स्वामी राया, स्वामी महाराज महाराज अशी करते, ते माझं खूप नामस्मरण होतं. त्याला मी स्वामी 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 म्हणत राहते. बऱ्याच कमेंट्स की ताई तू त्याला देवाच्या नावाने हाक नको मारतो, तुला त्रास देईल. आता असं मला बरेच लोक म्हणता, पण तुम्हाला काय वाटतं मला ते सांगा की महाराजांच्या नावाने हाक मारतो तुला त्रास देईल, महाराज का मला त्रास देतील? पण त्याचं ते स्वामी काय त्याचं म्हणतो ना की कागदोपत्री नाव नाही त्याला, मीच स्वामी म्हणते. मा माझे आई वडील आणि मी स्वामी म्हणते, माझी सासूबाई पण त्याला स्वामी म्हणतात, बाकी सगळे त्याला कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं असं आहे ते. तर हे सांगायचं होतं मैत्रिणींनो.
महाराजांचे खूप खूप आभार. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.